नमस्कार, मी गिरीश स्वामी. बघा, आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत करतो. एका ज्येष्ठ नागरिक महिलेचा मी बायोडाटा घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे की आपण ज्येष्ठ नागरिकावर सुद्धा काम करतो. या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ टाकला होता, कदाचित तो तुम्ही पाहिला असेल. आता त्यानंतर या महिलेची आपल्या केंद्रामध्ये रिक्वेस्ट आली होती. ॲक्च्युली त्यांचा फोन आला होता की सर, माझा बायोडाटा तुम्ही युट्यूबवर टाका म्हणून. त्या संदर्भामध्ये आपण हा बायोडाटा युट्यूबवर टाकत आहोत. तुम्हाला माहिती आहे की आपलं काम ज्येष्ठ नागरिकावर फार मोठ्या प्रमाणात आहे बरं, लक्षात ठेवा. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, स्पेशली पुरुषांना बोलतोय, जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, तुमची पत्नी वारली असेल, तुमचा घटस्फोट झाला असेल किंवा तुम्हाला आधार पाहिजे असेल, तुमची खायची प्यायची अवस्था होत नसेल, तुम्ही एकटे पडला असाल आयुष्यामध्ये, निराश झाला असाल, तुम्हाला कोणाची सोबत पाहिजे असेल, संगती पाहिजे असेल, कोणतरी असं वाटतं किंवा कोणतरी असावं आपल्या आयुष्यामध्ये विचार शेअर करायला, तर नक्की केंद्रामध्ये कॉल करा बरं का. स्पेशली पुरुषांना बोलतोय मी, खूप महत्वाचं आहे बरं का. बऱ्याच लोकांची आपण नाव नोंदणी आतापर्यंत घेतलेली आहे, बऱ्याच लोकांचे विवाह सुद्धा जुळलेत आपल्या केंद्रामार्फत. जर तुम्ही कॉल केला नसेल तर नक्की कॉल करा. या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली स्थळ मिळणार हे लक्षात असू द्या. स्पेशली मी पुरुषांना बोलतोय, ज्येष्ठ नागरिक जे काही पुरुष आहेत त्यांना बोलतोय, आणि महिलांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करा. भरपूर लोक कॉन्टॅक्ट करतायत आणि लग्न जुळून घेतायत हे तुम्हाला मला सांगायचंय. कॉन्टॅक्ट करा, नोंदणी करा, नक्की तुम्हाला स्थळ मिळण्याची जी हमी या ठिकाणी मी घेतो. ठीक आहे, नक्की कॉल करा. आणि तसंच मला मुलांना पण तेच म्हणायचंय, जर तुम्ही कमी शिक्षित असाल, तुमचं वय झालं असेल, तुम्ही एकटे पडले असाल, लग्न जमत नसेल, निराश झाला असाल आयुष्यामध्ये, मग आता करायचं काय, हा जर प्रश्न तुमच्यासमोर उभा असेल तर नक्की केंद्रात कॉन्टॅक्ट करा बरं का. तुम्हाला माहिती आहे की आपलं केंद्र कमी शिक्षित मुलावरती काम करतंय आणि आजच्या डेटमध्ये हजारो लाखो मुलं आपल्या महाराष्ट्रामध्ये बसून आहेत की ज्यांचे लग्न नाहीयेत, त्यांना समजत नाहीये काय करावं बाबा, त्यांचे लाखो रुपये गेलेत, त्यांनी भरपूर ठिकाणी नाव नोंदणी केली आहे पण स्थळ मिळत नाहीये. मग आता करायचं काय अशा सिच्युएशन मध्ये, अशा परिस्थितीत करायचं काय हे त्यांना कळत नाही. तर नक्की तुम्ही केंद्रामध्ये कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी तुम्हाला डेफिनेटली स्थळ मिळतात, शंभर टक्के गॅरंटी आपण या ठिकाणी स्थळांची घेतो. या ठिकाणी तुम्हाला स्थळ मिळतात म्हणजे मिळतातच. त्यामुळे कॉल करायला विसरू नका. कॉल करणं खूप महत्वाचं आहे आणि नक्की नोंदणी पण करा, तेवढंच महत्वाचं आहे, लक्षात ठेवा बरं का. त्यानंतरच तुम्हाला डेफिनेटली स्थळ तुम्हाला मिळतात याची हमी या ठिकाणी मी घेतो, हे लक्षात ठेवा. हे स्पेशली मुलांना म्हणतोय ज्यांचं वय भरपूर झाले आणि जे निराश झाले आणि ज्यांना लग्न करायचे. सिरियस लोकांनीच कॉल करा बरं का, कोणी टाइमपासवाल्यांनी कॉल करू नका प्लीज, कारण ऑलरेडी भरपूर नंबर आपल्या केंद्रामार्फत ब्लॉक करून ठेवण्यात आलेत, लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्ही सिरियस असाल तर नक्की कॉल करा, ठीक आहे. तर डायरेक्टली आता या वधूचा बायोडाटा मी वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा वर्षा गावी, जन्मतारीख सात तीन एकोणीसशे एकोणसत्तर आहे, जात हिंदू ब्राह्मण आहे बघा. उंची पाच फूट एक इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू विधवा आहे, त्यांना अपत्य नाही, हे महत्वाचं आहे. शिक्षण सहावी आहे, म्हणजे अतिशय कमी शिक्षित वधू आहेत, हे महत्वाचं आहे. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांचे आई वडील भाऊ वारलेले आहेत, म्हणजे त्यांना कोणीच नाहीये, त्यांना एकच बहीण आहे. पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर मुंबईतील आहेत. अपेक्षा बघा त्यांना निर्व्यसनी, स्वतःचे घर, पेन्शनधारक, शुद्ध शाकाहारी वर पाहिजे ऍक्च्युली त्यांना, लक्षात ठेवा, हे महत्वाचं आहे. जात कुठली असू द्या वराची काहीच प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे जातीचं बंधन नाहीये, हे तेवढंच महत्वाचं आहे. तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना, इतर जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना पण याचा फायदा होईल, त्यांना पण आपल्या केंद्राविषयी माहिती होईल, हे महत्वाचं आहे बरं का. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.